नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण नऊ एप्रिलला म्हणजे आज आठ एप्रिलला काय झालं मार्केट आणि नऊ एप्रिलला काय होईल ह्याचे थोडक्यात एक आपण बघू. ठीक आहे मित्रांनो, आता बघा निफ्टी, सुरुवातीला आपण निफ्टी फिफ्टी इंडेक्स बघा आपण घेऊ याला थोडक्यात analysis करू. बघा मित्रांनो, आता इथं एक तुम्हाला रेजिस्टन्स लेवल दिसतं बघा, बरोबर आहे. आता रेजिस्टन्स लेवलला इथं ब्रेक करायचा प्रयत्न केला, हे कधी आहे अठ्ठावीस मार्च, बरोबर आहे. आता इथं आपण गॅपअप होईल गॅपअप होईल म्हणलं बघा, इथं गॅपअप झालं, बरोबर आहे. मार्केट खाली ढकललं म्हणजे इथं सेलर ॲक्टिव्ह आहेत, परत वर नेलं, परत सेलरनं ढकललं होईल, बरोबर आहे. परत सेलरना क्रॉस करून म्हणजे आता फ्रेश मार्केटला इथं वरती गेलं, घेऊन गेलं मार्केट, म्हणून इथं सेलर अजून ॲक्टिव्ह आहेत बघा मित्रांनो. तुम्ही जर बघत असाल तर बरोबर इथं सेलर अजून ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळं उद्या काय होईल, उद्या शक्यतो मार्केट आलं तर वर ह्या लेवलला येईल बघा, तर काय येणार नाही, पण माझ्या अंदाजे येईल वर, पण परत खाली डीप मारल, कारण कसं होतं सेलर जास्त इथं ॲक्टिव्ह आहेत, कारण ऑल टाईम हाय मार्केट आहे. तर बघा इथं रेस्टॉरंट ब्रेक करून वर आलं, एकच कॅन्डलमध्ये जवळजवळ शंभर दीडशे पॉईंट खाली पडलं, बरोबर आहे. तर उद्या माझ्यामध्ये इथं साईडवेज राहील किंवा गॅपअप होईल, इथं बदलेल, एवढं काय जाणार नाही, पण खाली येईल आणि इथनं परत खाली येईल, बरोबर आहे. तर एक आपण जनरल सांगत आहे, पण ज्यावेळी व्ह्युअर वाढले तर आपण ज्यावेळी एक लेवल काय असतात हे आपण डिस्कशन करू, ठीक आहे. आता बँक निफ्टीच बघू. आता उद्या काय होईल, एक तर साईडवेज राहील किंवा वर जाऊन खाली येईल. सकाळचं वर गेलं तर दुपारी खाली येणारच ते, कसं इथं सेलर ॲक्टिव्ह आहेत. कसं ओळखायचं सेलर, तर बघा सेलर इथं ॲक्टिव्ह होतं, सेलर इथं ॲक्टिव्ह होतं, सेलर इथं ॲक्टिव्ह झाल्यात, आता इथं पण ॲक्टिव्ह होणार, त्यामुळं मार्केट खाली येईल. ज्या आता बघा वाढताना कसे वाढलेत बघा, थोडे थोडे वाढलेत आणि पडताना एकाच कॅन्डलमध्ये खेळ खालास. तर बँक निफ्टी बघू, निफ्टी पंधरा मिनिटावर घेऊ. बँक निफ्टीचा काय विषय नाही, ती जराशी वेगळीच असते. <laughs> हा रेजिस्टर नाही बघा, रेजिस्टन्स ब्रेक केला, इथं सेलर ॲक्टिव्हले गेले, बरं आहे. मार्केट हळूहळू वर न्यायचा प्रयत्न करायलात, बरं. हे कसं असतं बँक निफ् निफ्टीच्या चार्टपेक्षा थोडा वेगळा असतो बघा. बघा पडताना कसे पडलेत बघा, वाढताना हे हळूहळू वाढले. आता ह्यात तुम्हाला ट्रेड बसत नाही बरं मित्रांनो. आता तो कोणतरी सांगत असेल तुम्हाला यूट्यूबवर वगैरे, पण शक्यता ह्यात ट्रेड भेटत नाही. ट्रेड तुम्हाला इथं सी पीचा भेटला तर भेटला आणि इथं पण नाही भेटणार, कारण हे कॅन्डल कसे आहेत बघा, हे कॅन्डलमध्ये ट्रेड भेटत नाहीत, बरं आहे. हां, इथं इथं एक वेळ म्हणू शकतो आपण ट्रेड बसला तर, पण याचा लो तुटला इथं इथं बसू शकतो. आता हे पूर्ण साईडवेज आहे बघा. आता उद्या काय होईल, थोडा गॅ गॅपअप होईल, गॅप बाहेर लोक वर आणण्याचा प्रयत्न करतील, पण सेलर इथं ॲक्टिव्ह आहेत. सेलर पण एकाच कॅन्डलमध्ये खेळ खलास करतात. कसं आहे मित्रांनो, वाढताना हळूहळू वाढताना आणि पडताना जोरात पडतं, त्यामुळं तीमध्ये जास्त जरासं जपून वापरा.
बरोबर आहे मित्रांनो. ज्यावेळी आपण ज्यावेळी सांगाल तो आपण एक लेवल द्यायचा प्रयत्न करू. ज्यावेळी व्ह्युअर वाढले तो आपण एक लेवल सांगण्याचा प्रयत्न करू. हा सपोर्ट आहे बघा, इथनं मला वाटत नाही वर जाईल, कारण ऑल टाईम हायच येते ती. तिचे सातशे ही लेवल आहे. आता ही वर उद्या गॅप वर बाहेर लोक वर नेण्याचा प्रयत्न करणार, पण मित्रांनो प्रत्येक लेवलला एक सेलर ॲक्टिव्ह असतात, सेलर लोक खाली आणण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.